लावतो जीव रक्षितो ऐसा राजा. सर्व मराठी जनांची अस्मिता असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा 350वा राज्याभिषेक सोहळा नुकताच 6 जूनला रायगडावर पार पडला. मराठी मनामनात महाराजांचा यांच्या विचारांचा पुन्हा जागर व्हावा. जगभरात जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथं या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पोचावेत. या बाबतीत आपली नाट्य परंपरा जागरूक आणि उज्ज्वल आहेच. तर त्यानिमित्तानंच महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनालयाचा कार्यक्रम, लेखन दिग्दर्शन क्षितिजा गुप्ते, निवेदन.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं 350वं वर्ष संपलं. आपण नुकतंच ते साजरं केलं आणि ते औचित्य साधूनच या कार्यक्रमाची बांधणी करण्यात आली.
जास्त पुढे नको सरकू.
हो करीतो वंदन. तुम्ही ऐका हो जन, आम्ही करीतो कथन. अरे हो, पहिलं नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला, इडा मंडळीला आम्ही सांगतो नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन.
गणपती बाप्पा!
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना, राष्ट्रपुरुषांना प्रथमतः या शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला. शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजा. छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती शिवाजी राजांचा पोवाडा माझ्यासारख्या युवा शाहिरांनी का गावा? आपण काय गावं याचं कारण काय? छत्रपती शिवाजी महाराज की. मनासारखा आवाज येत नाही. पुन्हा एकदा बेबीच्या देठापासून छत्रपती संभाजी महाराज की.
वाजजी वाजजी ढोल, वाजजी ढोल कुणाचा वाजजी? जांभळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी?
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेच गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेच गोंधळी. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ. परंतु यामध्ये बदल झाला. तोच गोंधळी राजा महाराजांचं वर्णन करायला लागला, शूरवीरांचं वर्णन करायला लागला आपल्या या गोंधळात.
आणि गोंधळ बदलला तो कसा होणार? गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही शिवबाचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही शिवबाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही शिवबाचे गोंधळी. अरे संघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन, संघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन. स्थापन केले भगवा. प्रजाजनाच्या रक्षणासाठी राबवलं शासन, प्रजाजनाच्या रक्षणासाठी राबवलं शासन. कार्य आपलं पूर्ण कराया सिद्ध होऊ आपण, कार्य आपलं पूर्ण कराया सिद्ध होऊ आपण. हे गोंधळात मांडायला लागले. गोंधळी परंपरेतील आमच्या बरोबर आलेले गोंधळी मनोज धुमाळ असतील, सुनील धुमाळ असतील, हे आपल्या समोर हे उदाहरण मांडणार आहे. मी मनोज धुमाळ यांना विनंती करतोय, आपण समोर जायचंय. तुमच्या कानामध्ये नाव गाव सांगणार आहे आणि ते नाव गाव आमचे सुनील भाऊ गोंधळी धुमाळ हे यांना सांगणार आहे. बरोबर आहे?
आमचे मेघराज दादा भोसले यांनी अंबाबाईच्या नावाला आहे. गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी.
झाले, झाले, झाले.
दादाबाई माझे. आमचे शंकर दादा गोरे यांनी म्हणलं तर 501 रुपये देऊ.
त्या संघासाठी नाही तर छत्रपती शिवाजी राजांसाठी, हा? त्याच्यावर पुन्हा गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही अंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही अंबेचे. हो.
सिंहमी मी सह्याद्री, मी अनादी अति प्राचीन, जन्म घेतला मी ज्वाळांतून. सळसळणाऱ्या तेजशिखांच्या सोनेरी धरणी गर्भातून, श्रेष्ठ पंच त्या महाभूतांच्या आवेगातून, अनमिलनातून जन्म घेतला त्या कुंडातून. मी मी सह्याद्री. कडे कपाळी शिखरे माझी जन्माआधी, शालीनता, स्वातंत्र्य, बंधुता, नीतिमातीची जिवंत झाली. कणाकणातून मराठमोळ्या संस्काराची फुले बहरली.
उजून आलं आभाळ रामाच्या पायी, उजून आलं आभाळ रामाच्या पायी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. भगवंतानं दान दिलं हे गावाला गा गावाला, मूठ पसा हे दान पावलं देवाला गा देवाला, कृपेला भक्तीची जोड अशी न्यारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.
ए भलरी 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 दादा भलरी, ए भलरी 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 दादा भलरी, ए भलरी दादा भलरी दादा भलरी दादा भलरी, भलरी दादा भलरी दादा भलरी दादा भलरी.
अलांछित चंद्रम्याच्या निवांत शीतळ चांदण्यातुनी तापहीन मार्तंडाच्या दैदिप्यमान प्रकाश किरणी न्हाण घेई महाराष्ट्र हा आनंद भुवनी.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.